ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेविका संगीता मुकेश पाटील, पदाधिकारी मुकेश पाटील, उपविभाग प्रमुख किशोर सावंत, शाखा प्रमुख निलेश सावंत, उपशाखा प्रमुख जितेंद्र आरेकर, गणपत गावडे, चंद्रकांत रिंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी, गटप्रमुख, कार्यकर्ते, महिला आघाडी यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांचं स्वागत करत त्यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक विश्वनाथ राणे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रवेश करण्याचं कारण म्हणजे आम्ही 2-2.5 वर्ष स्ट्रगल केलं भरपूर. उबाठामध्ये असताना आम्ही पक्षासाठी भरपूर लढाई केली, पण आम्हाला त्याचं काहीच फळ मिळत नाही किंवा त्याच्याबद्दल ते काहीच विचार करत नाही पुढची रणनीती काय आहे काय. तर आपल्याला जर विकास करायचा असेल आपल्या वॉर्डाचा किंवा पक्षाचा, तर आपल्याला त्यांच्याबरोबर जाणं हे जरुरीच होतं. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय भरपूर हे अंतःकरणाने.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.